अस्मितेसाठी. तुम्ही तुमचा स्वाभिमान आणि अस्तित्व विकण्याचा धंदा करीत असाल तर तुमच्यासारखे करंटे कोणीच राहणार नाही. तुम्ही तुमचा स्वाभिमान आणि अस्तित्व विकण्याचा धंदा करीत असाल तर तुमच्यासारखे करंटे कोणीच राहणार नाही. गुलामीचे पांघरूण घेऊन आझादीचे श्वास घेता येत नसतात. गुलामीचे पांघरूण घेऊन आझादीचे श्वास घेता येत नसतात. आपल्या स्वातंत्र्यात आपली खरेदी विक्री झाली तर तुमचा बाजारात लिलाव निश्चित आहे. आपल्या स्वातंत्र्यात आपली खरेदी विक्री झाली तर तुमचा बाजारात लिलाव निश्चित आहे. अस्मिता आणि अस्तित्व सहजासहजी प्राप्त होणारी वस्तू नाही. अस्मिता आणि अस्तित्व सहजासहजी प्राप्त होणारी वस्तू नाही. त्यासाठी ताठ उभे राहावे लागते. लढ्याचे शस्त्र घेऊन आजकाल शंड फौजा धावतायत आपला स्वार्थ घेऊन. लढ्याचे शस्त्र घेऊन आजकाल शंड फौजा धावताहेत आपला स्वार्थ घेऊन. माणूसच माणसाला विकायला निघाला आहे स्वतःलाच गहाण ठेवून. माणूसच माणसाला विकायला निघाला आहे स्वतःलाच गहाण ठेवून. ते षडयंत्राने वागतात आमच्याशी कावा बाळगून. ते षडयंत्राने वागतात आमच्याशी कावा बाळगून. आम्ही गळाला लागतो त्यांच्या ढोंगीपणाच्या सोंगाच्या मागे लागून. आम्ही गळाला लागतो त्यांच्या ढोंगीपणाच्या सोंगाच्या मागे लागून. ही दुनियाच निराळी, सावध हो आता तरी. ही दुनियाच निराळी, सावध हो आता तरी. साखळदंडाने जडलेला पिंजरा तोडण्यासाठी, लादलेल्या गुलामीला ठोकरण्यासाठी. साखळदंडाने जखडलेला पिंजरा तोडण्यासाठी, लादलेल्या गुलामीला ठोकरण्यासाठी. कविताकार बाबाराव मडावी, यवतमाळ.